सोलापुरातील विमानसेवा 26 मेला सुरू होणार होती, मात्र ती घोषणा हवेतच विरली आहे.
सोलापुरातील विमानसेवेबाबत सोलापूरकरांच्या पदरी पुन्हा निराशा पडली आहे. 26 मे पासून प्रवासी विमानसेवा सुरू होणार होती. 16 मे रोजी तिकीट बुकिंग सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र 16 तारीख उलटून गेली तरी प्रवासी विमान सेवेचं तिकीट बुकिंग अद्याप सुरू झालं नसल्यानं सोलापूरकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विमानसेवेचं 8 महिन्यांपूर्वी उद्घाटन केलं होतं. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 26 मे पासून विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा काही दिवसांपूर्वी माध्यमातून केली होती. मात्र ही घोषणा हवेतच विरून गेली याची चर्चा देखील सोलापूरकर करत आहेत. याबाबत अधिक माहिती केतन शहा, सोलापूर विकास मंच यांनी दिली आहे.
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर विकास मंच सदस्य. मागील 3 वर्षापासून आम्ही विमानसेवा सोलापूरची सुरू व्हावी यासाठी धडपडत आहोत, पण अद्याप विमानसेवाही चालू होत नाही. सर्वात पहिला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी होटगी रोड विमानतळाचं उद्घाटन करून आज 8 महिने ओलांडून गेले, आता नववा महिना बसेल, अद्यापसुद्धा विमानसेवा चालू झाली नाही. त्याच्यानंतर 23 डिसेंबर रोजी कुठल्याही परिस्थितीत चालू होईल असे सांगण्यात आले, पण 23 डिसेंबरला पण ती विमानसेवा सुरू झाली नाही. स्वतः उड्डयन मंत्री मुरलीधरजी मोहोळ सोलापूरला आले असताना त्यांनी मीडियासमोर सांगितलं होतं की 23 डिसेंबरला आम्ही विमानसेवा चालू करतो आहे. त्याच्यानंतर दुःखपणे आम्हाला सांगावं लागतं आहे की मागच्या आठवड्यात आदरणीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद यांनी मीडियासमोर सांगितलं की 26 मे रोजी सोलापूरची विमानसेवा चालू होती. कुठलीही विमानसेवा चालू होताना 10 दिवस अगोदर त्याची तिकीट विंडो त्यांच्या वेबसाईटवर चालू व्हायला पाहिजे, ती कालपर्यंत झाली नाही. आज 17 तारीख आहे, 16 तारखेपर्यंत तिकीट विंडो ओपन केली नाही. त्यामुळं कंपनीच्या चेअरमन मिस्टर मनोज साको यांच्याशी आम्ही बोलणं केलं तर त्यांनी म्हटलं की विमानसेवा सुरू होणार आहे, पण 26 तारखेला काय ती विमानसेवा सुरू होणार नाही, थोडा वेळ लागेल असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर काल आम्ही पालकमंत्री यांच्याशी संपर्क साधला व त्यांच्याशी बैठक करून आम्ही विचारलं की तुम्ही सर्वांनी सांगितलं होतं की 26 मे रोजी आम्ही चालू करतो आहे, पण ती पण अद्याप होत नाही आहे. ही सोलापूरकरांची फसवणूक होत आहे, सोलापूरकरांना गाजर दाखवल्यासारखं होत आहे. त्याच्यामुळं कुठले उद्योग आमच्याकडे येत नाहीत, रोजगार मिळत नाहीत. ह्या सगळ्या अडचणी काल आम्ही पालकमंत्र्यासमोर मांडल्यावर त्यांनीसुद्धा आम्ही त्यांना फोन लावून दिला की चेअरमन जे फ्लाय 91 कंपनीचे गोव्याला असतात त्यांच्याशी आम्ही संभाषण करून दिलं व पालकमंत्र्याला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर, पण लवकरात लवकर किती म्हणजे सांगितलं की जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही विमानसेवा चालू करू असं म्हणल्यानंतर आम्ही विकास मंचनी जे आंदोलन पुकारलं होतं 26 तारखेला जर विमानसेवा नाही चालू झाली तर आम्ही सोलापूर होटगी रोडच्या विमानतळाला प्रतिकात्मक कुलूप लावणार होतो.
कारण की जनसामान्यासाठी विमानसेवा नाही तर फक्त VIP VVIP लोकांसाठी व अधिकाऱ्यासाठी विमानसेवा का? आमच्या पैशाने हे एअरपोर्ट तयार होतं आहे, आमच्या टॅक्स रुपये पैशाने, आणि मजा करणार हे सगळे लोक, तर हे अन्यायकारक आहे. सोलापूर अन्याय होते म्हणून आम्ही ते टाळे ठोकणार होतो, पण काल पालकमंत्र्यांनी विनंती केल्यानंतर आम्ही ते स्थगित केलेलं आहे.